नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, अखेर या जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा खरीप हंगाम दोन हजार चोवीससाठी या जिल्ह्याचे जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेला आहे. एकूण या जिल्ह्यातील जवळपास तीन लाख सात हजार शेतकऱ्यांना दीडशे कोटी रुपयाचा पीक विमा अखेर सोयाबीन या पिकासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यामध्ये हा पीक विमा मंजूर मंजूर झालेला आहे, हेक्टरी किती रुपये जम मंजूर झालेला आहे, याचबरोबर या जिल्ह्यातील किती तालुके पात्र झाले आहेत आणि या तालुक्यातील किती महसूल मंडळे पात्र झाले आहेत, याच्यामध्ये तुमचं महसूल मंडळ पात्र आहे का, तुम्हाला पीक विमा भेटणार का, याच्या संदर्भात डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, अखेर खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा म्हणजेच या महिन्यात या वर्षीचा पीक विमा मंजूर झालेला आहे. मित्रांनो, या महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये राज्यातल्या विविध भागामध्ये अतिवृष्टी झालेली होती आणि आता अखेर एका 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 जिल्ह्यामध्ये आता जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचना निर्गमित करण्याचे काम सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे. आणि याच अनुषंगाने आता हिंगोली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अभिनव गोयल साहेबांच्या माध्यमातून हिंगोली जिल्ह्यातील तीन लाख सात हजार शेतकऱ्यांना दीडशे कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर केलेला आहे. ज्यामध्ये मित्रांनो आपण तालुकाने अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी तालुक्यातील कळमनुरी महसूल मंडळ, याचबरोबर वाकोडी, याचबरोबर नांदापूर, बाळापूर, आखाडा बाळापूर, याचबरोबर डोंगरकडा आणि वारंगा फाटा हे महसूल मंडळे एकूण सहा महसूल मंडळे कळमनुरी तालुक्यातील पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून मंजूर केलेले आहेत आणि एकूण कळमनुरी तालुक्यातील सहा महसूल मंडळामध्ये सोयाबीन या पिकाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. त्यामुळे कळमनुरी तालुक्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यातील पुढचा तालुका हिंगोली आणि हिंगोली तालुक्यातील हिंगोली महसूल मंडळ नरसी नामदेव, सिरसम, बासंबा, दिग्रस कराळे, याचबरोबर माळहिवरा आणि खांबाळा हे हिंगोली तालुक्यातील जवळपास सहा ते सात महसूल मंडळे पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचनेनुसार मंजूर झालेली आहेत. याचबरोबर मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यातील महत्त्वाचा तालुका म्हणजे वसमत आणि वसमत तालुक्यातील वसमत महसूल मंडळ, याचबरोबर आंबा, याचबरोबर हयातनगर, याचबरोबर गिरगाव महसूल मंडळ, याचबरोबर हट्टा, याचबरोबर टेंभुर्णी आणि कुरुंदा या वसमत तालुक्यातील सात महसूल मंडळामध्ये पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचना जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून मंजूर झालेली आहे. याचबरोबर मित्रांनो, औंढा नागनाथ तालुक्यातील औंढा नागनाथ, येळेगाव, साळणा आणि जवळा हे महसूल मंडळे पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचनेनुसार मंजूर करण्यात आलेले आहेत. याचबरोबर मित्रांनो, सेनगाव तालुक्यातील सेनगाव, गोरेगाव, आजेगाव, पानकनेरगाव आणि हट्टा ह्या सर्व महसूल मंडळामध्ये पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना हिंगोली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अभिनव गोयल साहेबांच्या माध्यमातून मंजूर झालेली आहे. आणि मित्रांनो, आपल्या जे काही हिंगोली जिल्ह्यामध्ये H D F C Ergo General Insurance Company Limited ही विमा कंपनी कार्यरत आहे आणि आता या विमा कंपनीच्या माध्यमातून एकूण हिंगोली जिल्ह्यातील पाचही तालुक्यामध्ये एकूण तीन लाख सात हजार शेतकरी मंजूर केलेले आहेत आणि या शेतकऱ्यांना दीडशे कोटी रुपयाचा पीक विमा अखेर मंजूर केलेला आहे आणि हा पीक विमा सोयाबीन या अधिसूचित या पिकासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, एकंदरीत जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून सूचना दिल्या आणि तांत्रिक सल्लागार समितीच्या माध्यमातून हिंगोली जिल्ह्यामध्ये प्रत्येकी दहा एकूण प्रत्येकी तालुक्यातील प्रत्येकी दहा गावामध्ये सर्वेक्षण करण्यात आलं आणि त्याच्यामध्ये असं आढळून आलेलं आहे की या सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये आज जी काही अतिवृष्टी झाली आणि त्या अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीन या पिकाचं नुकसान झालं आणि पन्नास टक्केपेक्षा जास्त सोयाबीन या पिकाचं नुकसान झाल्यामुळे हिंगोली जिल्ह्यामध्ये सोयाबीन या पिकासाठी अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली आहे. फक्त सोयाबीन या पिकासाठी अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली आहे, परंतु इतर पिकं जर पाहिली तर कापूस या पिकाचा वैयक्तिक क्लेमचा पीक विमा भेटणार आहे. याचबरोबर तूर असेल, मूग असेल, उडीद असेल आणि खरीपाची ज्वारी असेल या सर्व पिकासाठी वैयक्तिक क्लेम केलेल्या शेतकरी बांधवांना याचा लाभ भेटणार आहे. परंतु आता ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेला नाही त्याही शेतकऱ्यांना सोयाबीनचा पीक विमा भेटणार, परंतु इतर पिकाचा पीक विमा भेटणार नाही. परंतु ज्या शेतकऱ्यांनी सर्व पिकाचा जर क्लेम केलेला असेल तर त्यांना वैयक्तिक वैयक्तिक क्लेमचा पीक विमा भेटणार आणि सोयाबीनचा अग्रिमच्या अधिसूचने अधिसूचनेचा पीक विमा भेटणार. तर ज्यामध्ये मित्रांनो एकूण हिंगोली जिल्ह्यातील तीन लाख सात हजार शेतकऱ्यांना सोयाबीन या पिकासाठी हेक्टरी दहा हजार रुपये किमान आणि जास्तीत जास्त हेक्टरी पंधरा हजार रुपये पीक विमा भेटणार आहे. ज्यामध्ये कळमनुरी तालुक्यातील शेतकऱ्यांना सर्वात जास्त पीक विमा भेटू शकतो, कारण की कळमनुरी तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पुराचे पाणी शेतामध्ये शिरले होते. कळमनुरी तालुक्याचे आमदार संतोष बांगर बांगर साहेब यांच्या माध्यमातून सुद्धा रे, रेस्क्यू करण्याचं काम झालं. त्याच्यामध्ये जर संतोष बांगर साहेबांच्या माध्यमातून विमा कंपनीला कळवण्यात आलं, जिल्हाधिकारी साहेबांना कळवण्यात आलं आणि अखेर हा पीक विमा मंजूर झालेला आहे. सर्वात जास्त पीक विमा हा कळमनुरी तालुक्यातील शेतकऱ्यांना भेटणार आहे. त्या पाठोपाठ मित्रांनो आपण जर पाहिलं तर हिंगोली तालुक्याला हा पीक विमा भेटणार आहे, त्या पाठोपाठ वसमत तालुक्याला सुद्धा हा पीक विमा भेटणार आहे, नंतर औंढा आणि सेनगाव या सर्व तालुक्यामध्ये पीक विमा भेटणार आहे. म्हणजे एकूण अशा सर्व हिंगोली जिल्ह्यातील तीसही महसूल मंडळामध्ये पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आणि अशा नुकसानग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना अखेर हिंगोली जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा म्हणजे या वर्षीचा ज्या काही शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला होता ते पीक विमा मंजूर झालेला आहे. आणि आपल्या हिंगोली जिल्ह्याचे कर कर्तव्य दक्ष कर्तव्य दक्ष जिल्हाधिकारी अभिनव गोयल साहेबांच्या माध्यमातून हा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आता ही सर्व जी काही आकडेवारी आहे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून आलेली आहे आणि तीच माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मित्रांनो आपण जर पाहिलं तर आता इथेही इतरही जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचना निर्गमित करण्याचे काम सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे. ज्यामध्ये जर पाहिलं तर आता हिंगोली जिल्ह्याची सर्वप्रथम अग्रिमची अधिसूचना निघालेली आहे, त्या पाठोपाठ जालना जिल्ह्याची सुद्धा अग्रिमची अधिसूचना निघणार आहे, ज्यामध्ये बेचाळीस महसूल मंडळे पात्र होण्याची शक्यता आहे. याचबरोबर परभणी जिल्ह्याचे सुद्धा पन्नास महसूल मंडळे पात्र होण्याची शक्यता आहे. नांदेड जिल्ह्यातील त्र्याण्णव महसूल मंडळे आहेत आणि आता हिंगोली जिल्ह्याचे तर मंजूर झालेलेच झालेच आहेत. आणि याचबरोबर लातूर जिल्हा असेल, धाराशिव असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, बीड असेल, यवतमाळ असेल, याचबरोबर अमरावती असेल, अकोला असेल, वाशिम असेल, याचबरोबर सोलापूर असेल, पुण्यश्लोक अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर जिल्हा असेल, याचबरोबर नाशिक असेल, याचबरोबर नागपूर असेल, या सर्व जिल्ह्याच्या जे काय सर्वेक्षण करण्याचं काम सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे. <coughs> आणि अखेर हिंगोली जिल्ह्यामध्ये अखेर सर्वेक्षण पूर्ण झालेलं आहे आणि सर्वेक्षण पूर्ण करून अभिनव गोयल साहेबांकडे तालुका तांत्रिक समितीच्या माध्यमातून हे सर्व प्रस्ताव पाठवण्यात आले आणि जिल्हाधिकारी अभिनव गोयल साहेबांच्या माध्यमातून हिंगोली जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा अखेर मंजूर करण्यात आलेला आहे. आणि जर आता एक कोणताही जिल्हा असेल तर त्या जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अग्रिमची अधिसूचना जर निर्गमित करण्यात आलेली असेल तर जवळपास अग्रिमची अधिसूचना निर्गमित केल्याच्या एका महिन्यापर्यंत हा पीक विमा वाटप केला जाऊ शकतो, वाटप केला जाणार अशी एक त्या विमा विमा जे काही जे काही विम्याचं जे काही विमा खरीप खरीप हंगाम दोन हजार चोवीसची विमा योजना आहे याच्यामध्ये तशी तरतूद केलेली आहे. मध्ये आधी अधिसूचना निघाल्याच्या एका महिन्याच्या आत या पीक विम्याचं वाटप करणं विमा कंपनीला अपेक्षित असतं. त्यामुळे आता एका महिन्याच्या आत हिंगोली जिल्ह्यातील तीन लाख सात हजार शेतकऱ्यांना दीडशे कोटी रुपयाचा पीक विमा H D F C Ergo general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून हा वाटप केला जाणार आहे. ज्यामध्ये सोयाबीन या पिकासाठी पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली आहे. एकूण तीन लाख सात हजार शेतकऱ्यांना दीडशे कोटी रुपयाचा पीक विमा हा वाटप केला जाणार आहे. तर मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यातील पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात छोटंसं आणि डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.